सोलापूरचे नवनिर्वाचित शहरमध्येचे नवनिर्वाचित आमदार राजेंद्र कोठे साहेब आज विधानभवन इथं आलेत. त्यांच्याशी आपण दैनिक सूर्योदयाच्या माध्यमातून संवाद साधू, त्यांना कसं काय वाटतं. सर नमस्कार, दैनिक सूर्योदय परिवारमध्ये आपलं स्वागत आहे. आपण सोलापूर शहर मध्यमधून निवडून आलात, 48,850 या मताधिक्याने निवडून आलात, त्याबद्दल आपण काय सांगाल?
ही निवडणूक जनतेने हातामध्ये घेतलेली होती, त्यामुळेच असा ऐतिहासिक विजय प्राप्त झालेला आहे. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी माझं पालकत्व स्वीकारल्यापासनं हा मतदारसंघ सोडवून घेणं असो किंवा माझ्या सारख्या नवयुवकाला उमेदवारी देणं असो, आणि मी नेहमीच प्रत्येकाला सांगत आलो आहे की मी फक्त देवेंद्र राजेश कोठे हा बॅलेटवरचा उमेदवार होतो. ही निवडणूक पूर्णतः आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी स्वतः लक्ष घातल्यामुळेच इतका हा ऐतिहासिक विजय होऊ शकला आहे. विशेषतः शहरमध्येच्या सर्व मतदारांचा मी मनापासून आभार मानतो.
महाविकास आघाडीतील नेत्यांनी मात्र शपथ घेतली नाही, कसं?
कशाबाबतची?
अच्छा, आमदार निवडून आलेले आमदार
कदाचित त्यांना संविधानावरती विश्वास नसावा असं म्हणावं लागेल. आपण संविधानावरती चालतो, ह्या सगळ्या शपथ घेऊन त्यांनी कायदेशीररित्या त्यांची बाजू मांडण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे.
मतदारसंघातले कोणकोणते आपल्या कामं करणार आहेत तुम्ही?
अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले काम आहेत, विशेषतः पाण्याचा प्रश्न आहे सोलापूरला, घरकुल योजनेचा सेटलमेंट भागातला काम प्रलंबित आहे, तर बांधकाम कामगार मोची आणि लोधी समाजात मोठ्या प्रमाणात आहेत. त्याचबरोबर पूर्व भागातील यंत्रमाग आणि युनिफॉर्मचा जो व्यवसाय आहे त्याच्या ह्याच्यासाठी प्रयत्न करणार आहे प्रगती.